गण गण गणात बोते. गजानन महाराज भक्तांनो, गजानन महाराजांची 11 दिवसांची संकटमुक्ती आणि सुख, समृद्धी, ऐश्वर, संपन्नता आणि पैसा हे सर्व काही देणारी अखंड सेवा आज मी तुम्हाला सांगणार आहे. ही सेवा अत्यंत सहज आहे, सोपी आहे, साधी आहे. सेवेतील भाव हा खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही ही सेवा सलग 11 दिवस अखंडपणे भक्तिभावाने केली, श्रद्धेने केली, श्री गजानन महाराज यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून केली, तर तुमच्या आयुष्यामधील कोणत्याही प्रकारचं संकट असू द्या, कितीही मोठी समस्या असू द्या, कितीही मोठं दुःख असू द्या, कितीही मोठ्या अडचणी असू द्या, त्या सर्व या सेवेमुळं नष्ट होतात. आणि तुम्हाला जर काही प्राप्त करण्यासाठी म्हणजे सुख, समृद्धी, ऐश्वर, संपन्नता, पैसा, तर तेही तुम्हाला या सेवेमुळं प्राप्त होतं. कारण ही सेवा गजानन महाराजांना प्रिय अशी सेवा आहे. गजानन महाराजांची भक्ती आणि त्यांच्यावरील श्रद्धा, विश्वास हा अत्यंत महत्त्वाचा असतो. ज्याही ठिकाणी श्रद्धा आहे, विश्वास आहे, भक्ती आहे, त्या ठिकाणी गजानन महाराजांच्या कृपेने सर्व गोष्टी मंगलमय होतात आणि त्या घरामध्ये फक्त आनंद नांदतो. कारण गजानन महाराज म्हणजे कृपा करणारे संत, आपल्या भक्तावर नितांत प्रेम करणारे, नितांत कृपा करणारे असे संत गजानन महाराज आपल्या भक्तांना भरभरून देत असतात. त्यामुळं त्यांची ही सेवा अखंडपणे फक्त 11 दिवस करा आणि 11व्या दिवसानंतर तुम्ही या सेवेचा चमत्कार स्वतः अनुभवाल. प्रत्येक गोष्ट तुम्ही ठरवल्याप्रमाणे व्हायला लागेल. तुमच्या समोरची संकट, दुःख, समस्या, अडचणी आपोआप गजानन महाराजांच्या कृपेने दूर होऊ लागतील. जर तुम्हाला सुख हवा असेल, समृद्धी हवी असेल, पैसा हवा असेल, संपत्ती हवी असेल, तर गजानन महाराजांच्या कृपेने ती तुम्हाला यायला लागेल, मिळायला लागेल. समृद्धीचे अनेक मार्ग तुमच्यासाठी गजानन महाराजांच्या कृपेने उघडले जातील.
दुःखामधून, संकटामधून तुमची तात्काळ गजानन महाराजांच्या कृपेने सुटका होईल. तर गजानन महाराज भक्तांनो, जीवनामध्ये जेव्हाही संकटं असतात, गरिबी असते, तणाव असतो, दुःख असतं किंवा अडचणी असतात, पैशाच्या अडचणी येतात, वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी असतात, तेव्हा गजानन महाराजांची कृपा तुम्हाला नक्कीच तारते. त्यामुळं गजानन महाराजांची ही सेवा नक्की करण्याचा प्रयत्न करा. 11 दिवसांची ही सेवा म्हणजे गजानन महाराजांच्या कृपेचा एक प्रकारे खजिनाच आहे. शेगावचे हे संत ज्यांनी भक्तांना दुःखापासून मुक्ती दिली, त्यांची ही सेवा तुमच्या जीवनामध्ये नक्कीच प्रकाश आणेल. जेव्हा तुमच्या घरामध्ये पैसे कमी पडतील, जेव्हा तुमच्या घरामध्ये तणाव असेल, नोकरी व्यवसायामध्ये अडथळे असतील, दारिद्र्य सतावत असेल किंवा तुम्हाला काही हवं असेल, तुमची मनोकामना, इच्छा, स्वप्न पूर्ण करायचं असेल, तेव्हा ही सेवा नक्की करा. अनेक भक्तांनी या सेवेचा अनुभव घेतलेला आहे, आपणही घेऊन पहा. अनेक भक्तांचे वेगवेगळे या सेवेचे अनुभव आहेत. काहींचं 10 ते 20 लाखांचं कर्ज या सेवेमुळं फिटलेलं आहे. काही लोकांना नवीन संधी मिळालेल्या आहेत. काही भक्तांना कौटुंबिक सुख मिळत नव्हतं, ते सुख मिळायला लागलं. घरातील ताणतणाव कमी होऊ लागले. तर काही भक्त यांना ऐश्वर मिळालं. कारण ही जी सेवा आहे, ही सेवा तुमच्या हृदयाला स्पर्श करते आणि गजानन महाराज तुमच्या हाकेला ओ देतात. फक्त श्रद्धा ठेवा आणि तुमच्या जीवनामध्ये नक्कीच समृद्धीचा वर्षाव झाल्याशिवाय राहणार नाही. तर गजानन भक्तांनो, ही सेवा आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेला करायची आहे. कारण ही सेवा करताना आपलं मन शांत असायला हवं. त्यामुळं ही सेवा शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी करण्याचा प्रयत्न करा, अखंडपणे करण्याचा प्रयत्न करा. 11 दिवसांची ही सेवा आपल्याला करायची आहे आणि या सेवेसाठी आपल्याला जे साहित्य लागतं ते साहित्य आहे गजानन महाराजांचा फोटो किंवा मूर्ती, सोबतच एक बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे, पिवळ्या किंवा लाल रंगाचं ते आसन असावं. सोबतच या ठिकाणी तुम्हाला फुलं घ्यायची आहेत, वेगवेगळ्या प्रकारची फुलं असेल तर उत्तम आहे, एखादा हार असेल तर अतिशय उत्तम आहे. त्याचवेळी आपल्याला फळं काही ठेवायची आहेत, मग वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही कोणतीही फळं त्या ठिकाणी ठेवू शकता. त्यासोबतच धूप, अगरबत्ती आणि एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा, अक्षदा आणि एक आपल्याला या ठिकाणी नारळ घ्यायचा आहे.
आणि प्रसाद म्हणून आपल्याला या ठिकाणी लाडू किंवा खडीसाखर असले तरी चालतील आणि सोबतच आपल्याला एक जपमाळ या ठिकाणी बरोबर ठेवायची आहे. ही सेवा शक्यतो तुम्ही गुरुवारी चालू करू शकता किंवा एखादा चांगला शुभमुहूर्त पाहून किंवा दिवस पाहून त्या शुभमुहूर्तावर दिवसावर ही सेवा तुम्हाला करायची आहे. सेवा ज्या दिवशी करायची आहे त्या दिवशी सकाळी करणार असाल किंवा संध्याकाळी करणार असाल तर आपल्याला सकाळी जर असेल तर लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि स्वच्छ कपडे परिधान करून आपला जे पूजास्थान आहे किंवा ज्या ठिकाणी तुम्ही सेवा करणार आहात ती जागा स्वच्छ करायची आहे. त्या ठिकाणी एका पाटावर स्वच्छ कपडा टाकून त्यावर आपला गजानन महाराजांच्या मूर्तीची किंवा फोटोची स्थापना करायची आहे आणि त्यासमोरच तुम्ही आसन टाकून त्या ठिकाणी बसायचं आहे आणि त्या ठिकाणी नंतर मग गजानन महाराजांची यथायोग्य अशी पूजा करायची आहे, दीप प्रज्वलन करायचं आहे, धूप अगरबत्ती त्या ठिकाणी लागायची आहे, गजानन महाराजांना फुले अक्षदा त्या ठिकाणी अर्पण करायचे आहे. आणि हे झाल्यानंतर आपल्याला जो नारळ आहे तो नारळ त्या ठिकाणी संकल्प म्हणून ठेवायचा आहे 11 दिवस. तर तो नारळ ठेवताना आपण संकल्प करायचा आहे की संकल्प करताना आपण तुमच्या मनातील जी इच्छा असेल किंवा तुम्ही ही जी सेवा कशासाठी करत आहात ती सेवा त्या ठिकाणी तुम्हाला सांगायची आहे. गजानन महाराजांना त्या ठिकाणी तुम्हाला विनंती करायची आहे, मी अमुक अमुक कारणासाठी 11 दिवसांची ही सेवा करीत आहे, तर माझी ही 11 दिवसाची अखंड सेवा आपल्या कृपेने पूर्ण व्हावी आणि सोबतच माझ्या ज्या मनवांछित इच्छा आहेत त्या सर्व पूर्ण व्हाव्यात अशा प्रकारची प्रार्थना त्या ठिकाणी तुम्हाला गजानन महाराजांना करायची आहे. गजानन महाराज भक्तांनो, हा जो संकल्प आहे हा संकल्प तुमची जी सेवा आहे त्या सेवेला बळ देतो आणि महाराजांना तुमच्या प्रार्थनेकडे नक्कीच आकर्षित करतो. त्यामुळं संकल्प करून नारळ समोर ठेवून ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. आणि यानंतर हा संकल्प पूर्ण झाल्यानंतर आपल्याला यथोचितपणे गजानन महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे, काही मिनिटे त्यांचं ध्यान करायचं आहे आणि ध्यान केल्यानंतर आपल्याला जपमाळ घ्यायची आहे आणि जपमाळेवर आपल्याला ओम श्री गजानन महाराजाय कृपाकराय नमः, ओम श्री गजानन महाराजाय कृपाकराय नमः हा जो गजानन महाराजांचा प्रिय मंत्र आहे हा गजानन महाराजांचा प्रिय मंत्र आपल्याला रोज 11 माळी जपायचा आहे. सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही केव्हाही ही सेवा करू शकता. हा जो जप आहे हा जप तुम्ही सातत्याने 11 दिवस करायचा आहे, जेणेकरून तुमच्या संकटांचा नाश होईल किंवा तुम्हाला जे काही हवं आहे ज्यासाठी तुम्ही सेवा करीत आहात त्या सर्व गोष्टी तुम्हाला प्राप्त होतील. 11 माळी जप आपल्याला मन शांत ठेवून डोळे बंद करून एकाग्र मनानं शांत मनानं हा करायचा आहे आणि 11 माळी जप संपल्यानंतर आपल्याला महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्या ठिकाणी आपण आपल्या मनातील जी इच्छा आहे ती पुन्हा एकदा त्या ठिकाणी बोलायची आहे आणि म्हणायचं आहे की महाराज, माझी गरिबी किंवा माझी जे अडचणी आहेत, माझे जे संकटं आहेत किंवा माझ्या समस्या आहेत, माझे दुःख आहे, तणाव किंवा काही असेल ते दूर करा आणि माझ्या जीवनामध्ये मला पैसा द्या, सुख द्या, ऐश्वर द्या किंवा तुम्हाला जे काही हवं असेल ते मागायचं आहे. अशा प्रकारची प्रार्थना तुम्हाला त्या ठिकाणी गजानन महाराजांना पुन्हा करायची आहे. आणि पुन्हा काही मिनटं तुम्ही 5 ते 10 मिनटं गजानन महाराजांचं ध्यान करा, स्मरण करा आणि मग त्या ठिकाणी तुम्ही प्रसाद म्हणून फळे किंवा त्या ठिकाणी जोही गोड पदार्थ असेल, साखर असेल, खडी साखर असेल, पेढा असेल, त्या ठिकाणी तुम्ही तो घरातील कुटुंबातील लोकांना वाटा, तुम्हीही तो ग्रहण करा. आणि त्यानंतर ही सेवा जी आहे ही नित्यनियमानं रोज करण्याचा प्रयत्न करा. ही सेवा अशीच आपल्याला ठेवायची आहे 11 दिवस आणि 11व्या दिवस झाल्यानंतर 12व्या दिवशी ती आपल्याला विसर्जित करायची आहे आणि गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला त्या ठिकाणी 11व्या दिवशी दर्शन घ्यायचं आहे. 12व्या दिवशी विसर्जित करायचे आहे, पण सेवा संपल्यानंतर आपल्याला गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन जर गावात एखादा असेल तर दर्शन घ्यायचं आहे. जर मंदिर नसेल तर आपण गजानन महाराजांच्या फोटोचं किंवा मूर्तीचं तिथे दर्शन घेऊ शकतात. परंतु जर मंदिर असेल तर नक्की 11व्या दिवशी सेवा संपल्यानंतर मंदिरात जाऊन महाराजांचं दर्शन घ्या. आणि जर संध्याकाळी तुम्ही केली, वेळ झाला तर तुम्ही 12व्या दिवशी मंदिरामध्ये जाऊन महाराजांचं दर्शन घेऊ शकता.
तर गजानन भक्तांनो, ही जी आजची सेवा आहे ही सेवा तुम्हाला कशी वाटली आणि ही सेवा तुम्ही केव्हा सुरू करताय हे नक्कीच आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. सोबतच संत गजानन महाराज यांची भक्तिपर गंगा घरोघरी पोहोचावी यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. गणगण गणात बोते श्री संत गजानन महाराज की जय.